नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaoji Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर पितृपक्षात सावजी लोकांकडे उडदाच्या डाळीचे वडे बनवले जातात आणि ही रेसिपी अगदी सोपी आहे. तर वडे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी 4 तास आपल्याला उडदाची डाळ भिजत घालायची आहे. डाळ भिजल्यानंतर त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमधून ह्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडं थोडं पाणी लागेल तेव्हा थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता याला आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ व्यवस्थित फेटून घ्यायची आहे. फेटून झाल्यानंतर एक वडी पाण्यामध्ये सोडून बघायची, ती अशी वर तरंगली की समजायची आपली डाळ व्यवस्थित फेटून झालेली आहे. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आणि तेलामध्ये हे वडे आपल्याला सोडून मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला तळून घ्यायचे. तर वडे थापून घ्यायचे हातावर, त्यासाठी हाताला पाणी लावायचं आणि अशा प्रकारे वडे बनवून ते तेलामध्ये सोडून त्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे उडदाच्या डाळीचे वडे बनवले जातात आणि तुम्ही बघू शकता याला रंग छान आलेला आहे आणि खूप छान क्रिस्पी झालेले आहेत, एकदम जाळीदार झालेले आहेत. आणि याच वड्यापासून सावजी लोकांकडे वड्याचा रस्साही बनवला जातो. जर तुम्हाला वड्याच्या रश्श्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्याचीही रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.